ही संत महंतांची व राष्ट्रपुरुषांची भूमी म्हणून ओळखली जाते व बीड जिल्हा हा नेता घडवणारी पावन भूमी म्हणून समजली जाते. या धर्तीवर बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील सर्वसामान्य गोरगरिबांच्या आणि कष्टकऱ्यांचा हाकेला व मनुष्याने धावून येणारे रुई धारूर या गावचे लोकप्रिय सरपंच सन्माननीय विजयजी राठोड साहेब बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि धारूर तालुक्याच्या धर्तीवर आदर्श ग्रामपंचायतच्या माध्यमातून पंचायत राजच्या माध्यमातून जो निधी दिला जातो या निधीच्या माध्यमातून यांनी या गावचा विकास करून हे गाव विकासरूपी मॉडेल करून दाखवलेले आहे आणि भविष्यात एक आदर्श गाव आणि पंचायत राजच्या माध्यमातून आदर्श पुरस्कार मिळवण्याचा त्यांचा हेतू दिसून येत आहे. कारण ग्रामविकासच्या माध्यमातून निधीचा उपयोग करून या गावचे रस्ते, डिजिटल शाळा घडवण्याचा त्यांचा हेतू असून भविष्यात शाळा देखील एक नंबर करून दाखवण्याचा त्यांचा मानस दिसून येत आहे. साहेब, आपण अत्यंत शांत संयमी व गोरगरिबांच्या हाकेला धावून येणारे धारूर तालुक्यातील लोकप्रिय सरपंच म्हणून विजय राठोड यांच्याकडे पाहिले जाते आणि भविष्यात होणाऱ्या पंचायत राज जिल्हा परिषदेच्या माध्यमातून येथील बहादर जनता नक्कीच त्यांच्या पाठीमागे उभा राहून आमच्या वैभवशाली सरपंचाला नक्कीच पंचायत राजच्या माध्यमातून धारूर तालुक्याचे मंत्रालय म्हणून समजला जाणारा पंचायत राजच्या सभागृहामध्ये पाठवल्याशिवाय राहणार नाही. कारण विकास काय असतो हे धारूर तालुक्याला दाखवून दिलेले असल्यामुळे मॉडेल गाव विकासरूपी करून दाखवलेले असल्यामुळे साहेबांना आपण साहेब आपण अत्यंत चांगला पायंडा घालून सने विकासाचे महामेरू सरपंच म्हणून सने विजय राठोड यांच्याकडे पाहिले जाते. भविष्यात देखील येथील बहादर जनता पंढरपूरच्या विठ्ठलासारखे आपल्या पाठीमागे मतदान रूपी उभा राहून सने नक्कीच आपल्याला या विकासाची मुहूर्त मिळवण्यासाठी संधी देईल. तरी आपण या गावचा विकास करण्यासाठी मेहनत घेत असून सने भविष्यात गावचे रुपडे बदलण्यासाठी आपण काय कराल?
हॅलो, मी विजय राठोड, रुई धारूर सरपंच. आता माझ्या इथे सध्या 15 वित्त आयोगातून नाली असो, रस्ते असो यांचे कामं चालू आहेत. तसेच नवबौद्ध घटक ह्याच्या मार्फतून देखील आपण रस्त्याचे कामं चालू केलेले आहेत. 15 वित्त आयोग असो, 9-10 असो, MRGचे रस्ते, त्याच्यानंतर पांधन रस्ते असो, 9-10चे रस्ते असो, हे आमचे काम आता सध्या चालू आहे. MRGC अंतर्गत विहिरीचे कामं देखील चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये जशी जशी आम्हाला या 15 वित्त आयोगाचे निधी उपलब्ध होईल त्याप्रमाणे आम्ही गावाचा विकास करण्याचा प्रयत्न करत आहोत.
सदरील गावकऱ्यांच्या मेहनतीच्या जोरावर आणि महाराष्ट्र शासनाच्या राज्याच्या माध्यमातून सने निधीचा पुरेपूर उपयोग करून सने या रुई धारूर गावच्या मायबाप जनतेचे मला सहकार्य मिळत असल्यामुळे उपसरपंचाचे देखील मोठे पाठबळ मिळत असल्यामुळे मी एक गाव आदर्श मॉडेल करून दाखवेल अशी प्रकार लाईव्ह का माहिती देताना नवनिर्वाचित सरपंच तथा गेल्या 3 वर्षापासून सने विकास करीत असलेले रुई धारूर या गावचे लोकप्रिय सरपंच विजय राठोड लाईव्ह दिव्यकरला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य कव्हरेज, बीड.